नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. हे हेडिंग वाचून तुम्ही दचकले असाल, कोण नवीन पाहुणा आला मोदींकडे? राहुल गांधी आलाय की पाकिस्तानचा पंतप्रधान आला आहे? म्हणजे कोण नवीन? की मनोज जरांगे आले? म्हणजे उत्सुकता वाढवणारे हे शीर्षक आहे. मोदींनी त्यांच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात ही गोड बातमी दिली आहे. त्यांच्या घरी एका गायीने एका वासराला जन्म दिला आहे. हे वासरू म्हणजे हे मोदींच्या घरचं पाहुणा आहे. मोदींकडे अनेक गायी आहेत आणि दुर्मिळ जातीच्या गायी आहेत. त्यातल्या एका गायीने एका वासराला जन्म दिला आहे. मोदी या वासराला प्रेमाने लाड करताना दिसत आहेत असा व्हिडिओ आहे, जोरदार व्हायरल होतोय. मोदींनी त्या वासराचं नाव ठेवलंय दीपज्योती. आता दीपज्योतीच का नाव ठेवलं, त्यालाही कारण आहे. त्या वासराच्या कपाळावर ज्योतीची खूण आहे, ज्योती, ज्योत दिसते कपाळावर, त्यामुळे दीपज्योती. मोदींना गायी आवडतात. ते त्यांचं घर म्हणजे बंगलाच आहे तो, पंतप्रधानांचा घर बंगला, मोठा मोठा परिसर आहे, मैदान, मोठं मैदान, म्हणजे अनेक गायी आहेत मोदींकडे. मकर संक्रांतीला मोदी त्या गायींना चारा देताना व्हिडिओ आपण पाहिले. पण हे वासरू जे आहे दीपज्योती, हे फार वेगळं आहे, म्हणजे इतरांपेक्षा एकदम वेगळं आहे. हे पुंगनूर जातीचं वासरू आहे. पुंगनूर, हे पुंगनूर ही जी जात आहे वासराची, गाईची, ही फार रेअर आहे, म्हणजे दुर्मिळ आहे. आणि ही आंध्रात सहसा आढळते, आंध्रमध्ये. जगामध्ये या जातीच्या गायी आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या गायींचं विशेष म्हणजे या गायी उंचीने फार लहान आहेत, म्हणजे 2-2.5 फुटाची उंची असते या गायींची.
2.5 फुटाची म्हणजे 2.5 फुटाची गाय म्हणजे खिशात टाकून नेऊ शकता आपण, अशी ही म्हणजे दुर्मिळ गाय आहे. पण तिचं वैशिष्ट्य वेगळं आहे. तिचं दूध अत्यंत पौष्टिक असते. तिचं दूध अत्यंत पौष्टिक मानलं गेलं आहे इतर गायींच्या तुलनेमध्ये. त्यामुळे मोदींना चांगली चांगली गोष्ट, प्रत्येक चांगली गोष्ट आपल्याकडे हवी असते. त्या हिशोबाने वासरू त्यांच्याकडे आहे. हाही त्यांच्यासाठी पाहुणा आहे. मोदींचा एक विशेष आहे, ते कितीही व्यस्त असले, काही असले तरी चांगल्या गोष्टीमध्ये रमतात ते. त्यांच्याकडे ज्या गायी आहेत, अनेक गायी आहेत, अनेकदा त्या गायीमध्ये ते फिरताना, त्यांच्याशी बोलताना म्हणजे रमतात. म्हणजे राजकारण, देशाचं राजकारण, जगाचं राजकारण हे सारं सांभाळताना हा गोभक्त गायींमध्ये स्वतःला विसरून जातो. मोदींचं हे विशेष आहे, हे कौतुकास्पदच आहे. तुम्हाला कसं वाटतंय?